ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वाघाने बार्शी तालुक्यातील उक्कडगाव हद्दीत शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता जनावरांवर हल्ला केल्यानंतर पुढे धाराशिव जिल्ह्यातील कडकनाथवाडीकडे, तालुका वाशी येथे कूच केले आहे. वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि रेस्क्यू पथक आधी येडशीत तळ ठोकून होते. त्यानंतर त्यांना शुक्रवारी उक्कडगावकडे धाव घ्यावी लागली. वाघ शनिवारी दिनांक 18 जानेवारी रोजी पुढे गेल्याने पथकाने आता कडकनाथवाडीकडे धाव घेतली आहे. त्यामुळे वाघ पुढे आणि रेस्क्यू पथक मागे अशी स्थिती आहे. उक्कडगाव, तालुका बार्शी येथे शुक्रवारी ठार केलेल्या तीन जनावरांना एकत्रित करून त्या ठिकाणी कॅमेरे लावण्यात आले होते. त्यात शुक्रवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास वाघ दिसून आला. वाघावर पाळत ठेवण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रात्रभर या परिसरात तळ ठोकले होते. मात्र वाघाला जेरबंद करण्यात त्यांना अद्याप यश आलेले नाही. गेल्या 5 दिवसांपासून रेस्क्यू पथक वाघाला जेरबंद करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत आहे. दरम्यान कडकनाथवाडी, तालुका वाशी परिसरात वाघाचे ठसे आढळल्याची माहिती वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. वाघावर व्यवस्थितपणे लक्ष ठेवण्यात येत आहे. शनिवारी सकाळपासूनच त्याचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू होते. त्याला पकडण्याची कार्यवाही लवकरच होईल, अशी माहिती रवींद्र खोब्रागडे, रेस्क्यू पथक प्रमुख यांनी दिली आहे.